लग्नानंतर होईलच प्रेम. आजच्या भागात दीपक नंदिनीला सांगतो की वसुंधरा मॅडम या मला भेटायला आल्या होत्या. त्यांनी मला तुझ्याविरुद्ध साक्ष द्यायला सांगितलं आहे, पण मी त्यांना नकार दिला, कारण तुला त्रास दिल्यावर काय होतं हे मी पाहिलंय मागच्या वेळेस. जीवाने माझी काय हालत केली होती हे मी विसरलो नाही अजून. त्यामुळे मी त्यांना स्पष्ट सांगून टाकलं मी मदत करणार नाही म्हणून. यावर नंदिनी म्हणते, दीपक, जीवा आणि पार्थने असा कायदा हातात घ्यायला नको होता त्यावेळी. त्यांनी खूप मारलं ना तुला? दीपक म्हणतो, नंदिनी तुला माझी काळजी वाटते? नंदिनी म्हणते, दीपक तू माणूस म्हणून वाईट नाही, पण तुझी प्रेम व्यक्त करण्याची पद्धत चुकली आहे. तू याआधी आनंदनिवासमध्ये ज्या चांगल्या गोष्टी केल्यास त्या विसरले नाहीये मी. एखाद्याने केलेल्या 100 चांगल्या गोष्टी विसरू नये असं मला वाटतं. तुझ्यात अजूनही चांगुलपणा शिल्लक आहे असं मला वाटतं, असं नंदिनी म्हणते. दीपक नंदिनीला म्हणतो, नंदिनी मला माफ कर, मी तुला म्हणत होतो माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण मीच तुला फासावर चढवलं. बरं झालं तू मला नाही म्हणालीस. मला प्रेम काय असतं ते मला कळालंच नाही. जीवा तुझ्यासाठी अगदी योग्य आहे. तो तुला खुश ठेवू शकतो आणि तू त्याच्या फॅमिलीला. जसं तू आनंदनिवास सांभाळत होतीस तसं तू सासरसुद्धा सांभाळत असेल अशी मला खात्री आहे. नंदिनी म्हणते, हो खूप चांगली माणसं आहेत ती. खूप कमी वेळात त्यांनी मला आपलंसं केलं. याच माणसांचा विश्वास उडालाय माझ्यावरचा. हीच माझी माणसं जपून ठेवण्यासाठी मला आता पुरावा देणं खूप गरजेचं आहे, असं नंदिनी दीपकला म्हणते. आणि शिवाय हा एक स्त्रीच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि वसू आत्यावर मी जो आरोप केला आहे तो मला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सिद्ध करायचा आहे आणि जर मी तसं केलं नाही तर मला ते घर सोडावं लागेल. दीपक म्हणतो की हेच सांगून गेल्या मला वसुंधरा मॅडम, त्या खूप खुश होत्या तू घराबाहेर जाणार म्हणून. नंदिनी म्हणते, त्या खुश असणारच, कारण त्यांच्या विरुद्ध पुरावा देऊन सुद्धा मी सिद्ध करू शकले नाही की मला लग्नातून पळवून घेऊन जायला सांगणाऱ्या वसू आत्या होत्या. तुझा फोन नंबर मी पाहिला होता त्यांच्या फोनमध्ये, परंतु सगळ्यांच्या समोर आणेपर्यंत त्यांनी तो नंबर डिलीट केला. नंदिनी म्हणते, आता सगळ्यांसमोर सत्य आणण्यासाठी एकच पर्याय उरला आहे आणि तो म्हणजे तू, आणि त्यासाठीच मी तुला भेटायला आले आहे दीपक. दीपक म्हणतो, ठीक आहे, मी तयार आहे साक्ष द्यायला, पण तू मला इथून सोडव, मला बाहेर पड.